स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या विधानसभा निवडणुकीमध्ये तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून राज्यभर उमेदवार उभे केले असले तरी सांगली जिल्ह्यामध्ये संघटनेचा एकही उमेदवार नाही. त्यामुळं स्थानिक कार्यकर्त्यांच्या निर्णयानुसार जो उमेदवार संघटनेला पूरक आहे, ज्या पक्षाची संघटनेच्या ध्येयधोरणाशी मिळती जुळती ध्येयधोरण आहेत, अशा पक्षाला म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या पक्षाला, पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं धोरण तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलं आणि त्यानुसार शरदचंद्र पवार गटाचे रोहित आर. आर. पाटील यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. तसं पत्र आज रोहितदादा पाटील यांना आम्ही दिलेलं आहे आणि निश्चितपणानं या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना खांद्याला खांदा लावून काम करेल आणि निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये त्यांचं चिन्ह आहे माणूस, तुतारी घेतलेला माणूस, त्या चिन्हासमोर तालुक्यातल्या मतदारांनी, सुज्ञ मतदारांनी गुंडगिरीला नाकारून सर्वसामान्यांसाठी काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहावं, अशा पद्धतीचं आवाहन या निमित्तानं मी करीत आहे.